Good morning. पहाटेचे आता 5 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. ॲक्च्युली मी 4:45लाच उठली होती, पण मी आत्ता तुम्हाला दाखवते. इथे तुम्ही बघू शकता 5 वाजून 10 मिनटं झालेली आहेत आणि आज आहे दिवाळीची पहिली आंघोळ. तर आता मी महेश यांना उठवते आधी, त्यानंतर वेदांत आणि केतकीला उठवणार आहे. तर चला, तर आता मी महेश यांना उठवते. दारामध्ये सध्या मी दिवे लावले, त्यानंतर आंघोळी वगैरे काढणार आहे. आधी पहिले महेश यांना आंघोळ घालून घेते. बाहेर आकाश कंदील लावलेले आहे. तर आता इथे मी उटणं घेतलेलं आहे आणि सुगंधी तेल. तर आता पहिले सुरुवातीला महेश यांना तेल आणि उटणं लावून घेते. तेलाने छान अशी मॉलिश करायची आणि त्यानंतर उटणं लावून घ्यायचं. तर नेहमी दरवर्षी सुरुवातीला मी महेश यांनाच उठवत असते, त्यानंतर वेदांत आणि केतूला. तर आता आज माझी ना खूप मान दुखत होती, काल परवापासून माझी मान अवघडली होती, त्यामुळे जरा मी जास्त असं मी त्रास करून नाही घेतला, म्हणजे बऱ्यापैकी हलकं हलकं सगळ्यांना चोळून घेतलं. महेश यांना आंघोळ घातल्यानंतर इथे मी गव्हाची कणिक मळून घेतली. गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी हळद घालायची आणि घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आणि त्या कणकेचे आपल्याला इथे दिवे तयार करायचे. आता जितके माणसं तितकी प्रत्येकी 2 आपल्याला दिवे तयार करायचे आहेत आणि त्यासोबत मुटकेसुद्धा तयार करून घ्यायचे. तर आता इथे पटपट मी सगळे दिवे तयार करून घेते. आता दिवे तयार झाल्यानंतर यामध्ये वाती घालायची आणि वाती घालून त्यामध्ये तेल घालायचे आणि आता मी इथे हे दिवे सगळे पेटवून घेते, कारण आता महेश यांची आंघोळ झालेली आहे, त्यांना आता मला ओवाळायचे आहे. आंघोळ झाल्यानंतर बाथरूममध्येच त्यांना आपण ओवाळून घ्यायचं, औक्षण करायचं आणि त्यानंतर मुटक्याने त्यांना अशा पद्धतीने नजर काढायची आणि जे दिवे असतात ते दिवेसुद्धा साईडला ठेवून द्यायचे आणि त्यानंतर मग ते बाहेर येतात. आता इथे मी केतूला गरम होत होतं म्हणून पंखा लावला आणि अशा पद्धतीने आता महेश यांची आंघोळ झाली. आता ते देवाला नमस्कार करायला गेले आणि त्यानंतर आता ते देवपूजा वगैरे करतील. आता इथे मी वेदांतलासुद्धा अशाच पद्धतीने तेल आणि उटणं लावून छान असं मॉलिश करून घेते. तर आता लहानपणी वेदांतला हे तेल उटणं वगैरे लावणं अजिबात आवडायचं नाही, परंतु आता तो मोठा झाला आहे, त्यामुळे आता ते सगळं त्याला समजतं आहे आणि त्याला खूप छान पण वाटतं आहे. जेव्हा मुलांनासुद्धा ह्या गोष्टी सगळ्या आवडायला लागतात तेव्हा आपल्यालासुद्धा खूप मस्त वाटतं.
वेदांतला तेल उटणं लावून घेईपर्यंत महेश यांनी देवपूजेची तयारी करायला सुरुवात केली होती. यामुळे सगळी कामं पण अशी पटपट होतात. तर चला आता वेदांतला छान तेल मॉलिश वगैरे केलेले आहेत, त्यानंतर त्याला छान आंघोळसुद्धा घातली. आता वेदांतलासुद्धा अशाच पद्धतीने मी औक्षण करते. वेदांची आंघोळ झाल्यानंतर आता केतूलासुद्धा उठवलं आणि त्यानंतर आता केतूला पण छान तेल वगैरे लावते. त्यानंतर उटणं वगैरे लावून मस्त अशी तिलासुद्धा आंघोळ घालणार आहे. केतूला पण खूप मजा यायला लागली आता आजकाल, तिला पण खूप आवडायला लागले. खूप आवडीने सगळं माझ्याकडून ते करून घेते आणि ती हे तेल मॉलिश करताना लगेच मला पण म्हणते की मम्मा मी पण तुला तेल वगैरे लावेन. मला खूप हसायला येत होते. मी जी पण गोष्ट करत असते ती प्रत्येक गोष्ट तिलासुद्धा करावीशी वाटत असते. इथे महेश यांची देवपूजा चालू होती. केतूला पण छान अशी आंघोळ घातल्यानंतर आता मी तिलासुद्धा औक्षण करते. केतूला आंघोळ घातल्यानंतर आता इथे 6 वाजले आणि आता मी घर सगळं आवरून घेते आणि सगळा झाडू वगैरे मारून घेते. झाडू मारून झाल्यानंतर केतू म्हटले मम्मा मी मॉप लावते, तू काय आता लादी वगैरे पुसत बसू नको, कारण भरपूर वेळ लागेल त्यानंतर, कारण आम्हाला आंघोळ वगैरे सगळ्यांची आवरून गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला जायचं होतं. महेश यांची देवपूजा वगैरे झाली होती आणि आता मी सगळ्या रूमचा आता कचरा काढून घेते, कारण भरपूर धूळ झाली होती. तसं तर मी रात्रीसुद्धा झाडू मारला होता, परंतु सकाळचं पारुसं काढल्याशिवाय मला तर अजिबात चैन पडत नाही. तर आता प्रत्येक बेडरूमची आता मी झाडलोट करून घेते. सगळ्या रूमचा कचरा काढून झाल्यानंतर मी आंघोळ केली आणि केतूने म्हटल्याप्रमाणे मला तिने तेल उटणं लावलं, मला औक्षण केलं. औक्षण केल्यानंतर आता माझी साडी घालायची तयारी चालू होती आणि साडीवरती मॅचिंग माझी इयरिंग केतू मला शोधून देत होती, कारण मला मिळतच नव्हते. तर इथे तिची गडबड चालू होती आणि तिची पण इयरिंग्स मला मिळत नव्हते, त्यामुळे आम्ही दोघीजणी बराच शोधाशोध केली आणि त्यानंतर फायनली आम्हाला भेटले. महेश यांना ऑफिसलासुद्धा जायचं होतं, त्यामुळे आमची सगळ्यांची गडबडच झाली होती. आणि आता इथे शोधाशोध झाली आणि फायनली आम्हाला आमचे कानातले आणि माझी ज्वेलरीसुद्धा सापडली. तर हीच गडबड चालू होती आमची दोघींची. आणि केतूची थोडीशी फार चिडचिड झाली, कारण तिला अभ्यास पण करायचा होता. महेश यांची पण गडबड चालू होती, आवर आवर. मी इथे अजून चहा पण बनवला नव्हता, चहा फक्त गॅसवरती ठेवून आली होती आणि मग बाकीचं सगळं महेश यांनी केलं. चहा वगैरे त्यांनी माझ्यासाठी आणून ठेवला इथे, परंतु मला वेळच नव्हता. मी इथे शोधाशोध करत होती. त्यानंतर आता इथे मी साडी छान अशी नेसली होती. ही प्राजक्त साडी आहे आणि ह्याच्यावरती रेडीमेड असा व्हाईट कलरचा मी ब्लाऊज पण वेअर केलेला आहे. तुम्ही बघू शकता. मला तर ही साडी खूप आवडली. सिम्पल असा मी मेकअप केला आणि यावरती साधी अशी ज्वेलरी घातली. खूप असं झगमग नाही करायचं होतं मला, एकदम हलका हलका मेकअप आणि छोटीशी म्हणजे थोडीशी ज्वेलरी घालायची होती.
नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे नरक चतुर्थी. तुम्हा सगळ्यांना नरक चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सकाळी सकाळी सगळ्यांना छान असं उठणं वगैरे लावलं आणि फ्रेश झालो मस्त. आता आम्ही निघालो आहे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर चला चला आता आम्ही निघालो आहे गणपती मंदिरात.
केतू आणि वेदू पुढे निघाले आणि आम्ही त्यांच्या पाठून निघालो. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही घरी आलो आणि आता चौघंजणं एकत्र घरी बसून मस्त असा फराळाचा आस्वाद घेतोय. आज तुम्ही बघू शकता फराळामध्ये आम्ही काय काय बनवले. चकली, चिवडा, त्यानंतर इथे करंजी बनवलेली आहे, खारे शंकरपाळी, लाडू, त्याचबरोबर गोड शंकरपाळीसुद्धा मी इथे बनवलेली आहे. तर सगळा फराळ मस्त असा झाला होता, तुम्ही बघू शकता. तर सगळ्यांनी एकत्र बसून मस्त असा फराळाचा आस्वाद घेतला आणि त्यानंतर महेश ऑफिसला गेले. आम्ही दुपारी मस्त अशी झोप काढली. त्यानंतर इथे संध्याकाळी आम्हाला खूप भूक लागली होती, त्यासाठी आम्ही इथे मॅगी बनवली. केतू मॅगी खूप छान बनवते, त्यामुळे केतूला मी मॅगी बनवायला सांगितले. मॅगी छान टेस्टी बनण्यासाठी केतूनी मॅगीमध्ये मस्त असा चीज घातला होता. चीजमुळे मॅगीला छान टेस्ट येते. सोबत मी इथे चहासुद्धा ठेवला होता. महेश आले होते, त्यामुळे आता आम्ही मस्त गरमागरम मॅगी खाणार होतो आणि त्यासोबत चहासुद्धा पिणार होतो. तर चला आता माझा चहा रेडी झाला आहे, केतूची मॅगी रेडी झाली आहे. आता सगळ्यांना इथे मी बाऊलमध्ये काढून घेतलं आहे. केतूने इथे मसाल्याचा डबा घेतला आहे, कारण केतूला जरा थोडंसं तिखट मॅगीमध्ये आवडतं. तर आता चहासुद्धा गरम झाला होता, तर मी माझ्यासाठी आणि महेश यांच्यासाठी चहा ओतून घेते. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.